हाय, हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे घाई झाली निघण्यासाठी आणि घरून व्हिडिओ करण्यासाठी विसरले. तर म्हटलं चला आता चालता चालता हा व्हिडिओ शूट करूया म्हणून मग मी रोडचा व्हिडिओ घेतलेला आहे. आम्ही चाललेलो आहोत माझ्या सासरी घारगाव बोटा, जे संगमनेर तालुक्यामध्ये येतं. कोणाला माहिती असेल नसेल मे बी, मी सांगते. तर आज आहे सासरच्या गावच्या देवीची यात्रा. तर वर्षातनं एकदा ओटी भरण्यासाठी आम्ही येत असतो. तर यावेळेला यात्रेला येण्याचा योग आला. गेल्या वर्षी जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर आम्ही ओटी भरण्यासाठी फक्त आलो होतो, पण त्यावेळेला आम्हाला यात्रा मिळाली नव्हती. पण यावर्षी अनायसे तो योग आला, यांनाही सुट्टी मिळाली आणि वर्षातून एकदा तरी सासरच्या गावच्या देवीची ओटी भरली पाहिजे. तर आम्ही आलो होतो इथे मंदिरामध्ये. देवीच्या ओटीचं सामान मी सर्व घेतलं होतं आणि आम्ही तिघेही आलो, प्रथम मी आणि हे. तसं बाकीच्या मोठ्या जाऊबाई, दीर वगैरे ते सगळे आलेले आहेत. पण आम्ही सकाळी सकाळी लवकर आलो इथे आणि आम्हाला गर्दी मिळाली. दुपारी एवढी गर्दी नसते, पण मला माहीत नव्हतं आणि म्हटलं सकाळी सकाळी दर्शन पण छान होईल आणि ओटी पण भरून होईल, मे बी गर्दी नसेल मला असं वाटलं, पण गर्दी भेटली थोडीशी. पण ठीक आहे, काही हरकत नाही, पटकन नंबर आला, म्हणजे एवढी जास्त गर्दी नव्हती. तर मोठ्या जाऊबाई आणि दीर वगैरे ते घरी येऊन थांबलेले होते. म्हणजे मोठे चुलत दीर जे आहेत तर त्यांचं घर आहे इथे. आता पुढे व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. तर त्यांच्या घरी येऊन थांबले होते, कारण की त्यांना नैवेद्य घेऊन यायचं होतं, तर ते दुपारी येणार होते. तर आता इथे मी देवीची ओटी वगैरे भरून घेतली. छान दर्शन झालं आमचं, छान प्रसन्न वाटलं मस्त. आणि मग आता इथून निघाल्यानंतर आम्ही जाणार आहोत मोठ्या धीरांच्या घरी. तर तेही व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आम्ही आलेलो आहोत यांच्या सख्या चुलत मोठ्या भावाच्या घरी आणि त्यांनी छान जेवणाचा कार्यक्रम केला होता, कारण की देवीसाठी नैवेद्य बनवावाच लागतो. तर यांच्या घरी जेवण वगैरे होतं. हे इथेच राहतात पहिल्यापासून बोट्यामध्येच. तर ह्या जे जेवण वाढतात त्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, सख्या मोठ्या जाऊबाई वरती बसले. तर ते माझे मोठे दीर आहेत आणि या साईडला खाली बसलेत ते पण माझे सख्खे चुलत मोठे दीर आहेत. आणि ताईंना मी दाखवते तुम्हाला, म्हणजे त्यांच्या मिसेसला, माझ्या सख्या चुलत मोठ्या जाऊबाई. तर गेल्या वर्षीसुद्धा आम्ही यांच्याकडेच आलो होतो. तर इथे दिसतात तुम्हाला ह्या सख्या चुलत मोठ्या जाऊबाई आहेत. ह्या ज्या जेवण वाढतात ह्या माझ्या सख्या जाऊबाई आहेत असं. तर अशी सगळी फॅमिली आहे. फॅमिली खूप मोठी आहे. जास्त आम्ही कधी गावाला येत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही नेहमी नेहमी, पण आहेत असतं, आम्ही जात येत असतो यांच्याकडे सुद्धा. तर असं सगळेजण एकत्र आले की खरंच खूप छान वाटतं. असं वर्षातनं एकदा सगळेजण मस्त जेवायला बसतो, एकत्र येतो, गप्पा मारतो वगैरे, खूप छान वाटतं.
रश्मी. नाही बघ ना इकडे.
इकडून काढा ना पण.
इकडे बघ रश्मी. होय नाही.
आई बघा तिकडे.
त्यांना मान वाकडे करायला लावतो.
हॅलो, सुप्रभात सगळ्यांना. आज आहे संडे आणि कालचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला यात्रेचा, तोच ब्लॉग आज मी कंटिन्यू करते. खूप जास्त मोठा नाही नव्हता झाला तो ब्लॉग, त्याच्यामुळे आज आहे संडे आणि मस्त मम्मी वगैरे हे सगळे गावात गेलेत आणि मी आता कामं आवरते सगळी. मग जे काय होईल ते दिवसभरात या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माझी सगळी कामं उरकून झालेली आहेत. खूप घाण झाल्या होत्या लाद्या, कारण की वैष्णवीने वगैरे पुसल्या होत्या, त्याच्यानंतर मग कोणी पुसल्या नव्हत्या. 2-2 3-3 दिवसांनी तरी पुसाव्या लागतात. खूप मोठ्या मोठ्या लाद्या आहेत फ्लोअर, आणि ह्या सगळ्या मस्त पुसून झाल्यात. म्हणजे हा जे पाठचा हॉल आहे तो पुसला, त्याच्यानंतर बेडरूम, किचन ते सगळं पुसून झालं आणि इथे बाथरूम वगैरे पण मी सगळं क्लीन केलं आहे मस्त. आमचं बाथरूम खूप मोठं आहे, हे छान आहे आणि मस्त आहे, आवडतं मला. बाथरूम वगैरे क्लीन करून झालं आहे आज. मी आली की एक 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 काही ना काही कामं चालू असतात. आता उद्यापासून मला थोडंसं अजून पसारा वगैरे तो आवरायचा आहे, तर जसं जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करते. मस्त इथे जेवणामध्ये आज नॉनव्हेजचा बेत ठरलेला आहे. छान चिकन. मम्मी याचा चमचा कुठे? चिकन बनवलं आहे मम्मीने मस्त असं, मस्त चिकनची भाजी. कोणी कोणी म्हणतं, आम्ही नाही म्हणत, चिकनचं कालवण म्हणतो आम्ही. तर हे चिकनचं कालवण आणि मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी चुरून खायला एक नंबर मज्जा येते. तर चला तुम्ही सुद्धा जेवायला या. इकडे घेतलं आम्ही जेवायला, तर जेवायला या.
भाकर अशी चुरायची, सगळी भाकर नाही चुरत मी, थोडी थोडी, कारण की ती खूप ओली ओली झाल्यावर मला आवडत नाही. अशी थोडी थोडी चुरते आणि मग खाते असं. पण गावाला हे सगळं खाण्याची मजाच वेगळी असते. मुंबईला अशी चव येत नाही, जरी आपण असं बनवलं तरी ती चव येत नाही, कारण की गावच्या पाण्याला चव असते असं म्हणतात, त्यामुळे ती चव छान लागते खरंच. चला जेवायला या तुम्ही सुद्धा. एकच नंबर झालं. आणि हा आहे संडेचा ब्लॉग. तर जेवण वगैरे झालं होतं, त्याच्यानंतर थोडा वेळ प्रथमच्या पप्पाने आराम केला आणि संध्याकाळी 4-4:30 वाजता ते परत मुंबईला जाण्यासाठी निघाले, कारण की त्यांना 2 ते 3 दिवसच सुट्टी मिळाली होती आणि मंडेपासून परत त्यांना ऑफिसमध्ये कामावर जॉईन व्हायचं होतं. त्यामुळे म्हटले ते नेहमी दुसऱ्या दिवशी सकाळी जातात, पण मग परत त्यांची दगदग होते, इथून जाऊन मग खूप लवकर उठून त्यांना जावं लागतं आणि मग नंतर फ्रेश होऊन परत कामावर जावं लागतं. तर म्हटलं आता वेळ आहे, मला काही काम पण नाही आहे, तर मी निघतो आता, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी छान त्यांना कामावर जाता येईल. तर ते गेले. नंतर मग मी संध्याकाळचा हा मस्त चहा ठेवला आमच्यासाठी. जेवण चाललंय ह्या दोघांचं मस्त. आज आहे चिकन भात.
दुनियाभर फिरायला वाढ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कसं केलंय बघ माऊनी, बघ बघ सगळं सांडून. नाही जमत ती ते ते तो तो तसं काय करतोय तो बघ.
हाड आहे ना?
नाही नाही, हात घालून साईडला करतोय तो. <laughs> निवडा. घे, गिळ.
मटणाची.
हा, असं हाताने हाताने असं निवडीत आहे.
मटणाचं तुकडा निवडीत आहे हाताने. ते लई छान आहे.
बघ ना किती हुशार आहे. चला, या नोटवर आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हाला आवडलं असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. Bye bye.